पवार कुटुंबाची आणि खानदानाची मान सतत खालीच जाते. अजित पवारांनी रोहित पवार आणि इतरांना तुमचं बघून घेतो, तुम्हाला मान त्या ठिकाणी वर सुद्धा करता येणार नाही अशी अवस्था करून टाकतो, किंवा तुम्हाला जर नाही धडा शिकवला तर मिशी काढतो. ज्या भाषेत अजित पवार इतर पवारांना कदाचित धमकी वजा बोलले असतील, त्याच्यामुळं राजेंद्र पवार साहेब अजून त्याच्या पुढे जाऊन म्हणले, म्हणजे राजेंद्र पवार पहिल्यांदा तर म्हणले तुम्ही धरणात मुतले आणि जी काय पवाराची इज्जत गेली, शेवटी आत्मक्लेश करावा लागला अजित पवारांना, विसरू नका, महाराष्ट्र विसरलेला नाही. तसंच पहाटेची शपथ अजित पवारांनी ज्यावेळेस घेतली त्यावेळेस व्ही पवारांनी मान खालीच घातली होती ना. अजून किती धमकवणार? ते म्हणले हे दोनदा मान खाली घातलीच पवारांची अजितदादांनी, तिसऱ्यांदा सुद्धा दुपारी शपथ घेऊन त्या ठिकाणी मान खाली घातली. राजेंद्र पवार साहेबांना जे मेसेज द्यायचा होता ते त्यांनी बरोबर दिला. ते तिसऱ्यांदा अजून म्हणाले की आता तुम्ही रात्री जरी काही कांड केलं किंवा काही एखादी घटना केली किंवा शपथ घेतली तरीही कदाचित आम्हाला मान खाली घालावी लागली तरी आमची मान सतत खालीच होते. म्हणजे आमची मान उंचावेल असं अजितदादा काहीच करत नाहीत आणि अजितदादांना काय करायचंय ते करावं, आम्ही इथंच आहोत. मित्रांनो, हे चाललंय आता शीतयुद्ध पवार विरुद्ध पवारांचं. पवारांच्या जेवढ्या सुना आहेत तेवढ्या सुना सुद्धा म्हणतायत आम्ही तरी लग्न करून या कुटुंबात आलोय पवारांच्या. मग ते राजेंद्र पवारांच्या पत्नी असतील, शरद पवार साहेबांच्या असतील किंवा सगळ्या पवारांच्या असतील, परंतु सुप्रिया सुळे तर ओरिजिनल पवार आहे, कारण ती शरद पवार साहेबांची कन्या आहे. पवारांचा खरा डीएनए कोण असेल तर सुप्रिया सुळे असतील. मग जे काही अजित पवारांनी वाद लावलाय, किती दिवस लेकीला किंवा बाहेरच्यांना तुम्ही निवडून देणार, आता घरातल्या पवारांच्या सुनेला निवडून द्या. मग त्याच्यावर ही सगळी टिप्पणी आली. मग पवारांचीच एक सून म्हणाली आम्ही तर बाहेरून आलेल्या मुली आहोत पण पवारांच्या सुना आहोत, खरा डीएनए पवारांचा तर सुप्रिया सुळे. सगळे पवारांच्या घरातले सगळे हे सुप्रिया सुळेंच्या पाठीशी असल्यामुळं कदाचित अजितदादा अस्वस्थ आहेत. पण मित्रांनो, एका मोठ्या नेत्याने महाराष्ट्राचे सगळे सूत्र हातात असलेल्या, कारण आता अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, ग्रेट नेते आहेत, बारामतीमध्ये तर ते ताकदीनं निवडणुकीसाठी सामोरे जातच आहेत. पण या सगळ्या गडबडीमध्ये, या सगळ्या धांदलीमध्ये ते आपण काय बोलतोय कदाचित हे विसरलेले असावेत. आणि महाराष्ट्रातील एक तरुण वर्ग, एक मोठी तरुणाई अजितदादांकडे आशेने पाहत असताना अजितदादांनी मिशा काढतो इथपर्यंत बोलणं हे कदाचित प्रत्येकाला आश्चर्यकारक आहे. परंतु लोकसभेची निवडणूक ही एकमेकाचं राजकीय टीकाटिप्पणीच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये, एकमेकाचं राजकीय वस्त्रहरण करण्याच्या सगळ्या गडबडीमध्ये आपण कुटुंबाकुटुंबामध्येच भांडणं लावून एकमेकाच्या मिशा काढण्यापर्यंत आलो. पंत मात्र तिकडे यशस्वी झाले. पंतांनी तुमच्या कुटुंबामध्ये वाद लावला आणि नामा निराळे झाले. हा महाराष्ट्र आहे सध्याचा. तो पुरोगामी महाराष्ट्र आठवा आणि आजचा पंतांचा महाराष्ट्र आठवा. याच्यापेक्षा तुम्हाला परत पुरोगामी महाराष्ट्र करण्यासाठी नेत्यांनी आता विचार केला पाहिजे. आपण काय बोलतो, आपण काय वागतो आणि आपण काय चर्चा करतो. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. शेअर करा जर आवडलं पटलं तर.